चालू असेल, कुठेतरी अडकून पडला असेल.
मग माणसाने फोन लावला उचलावा, मग कळतं, मग आपल्याला कळतं ना ते कोणत्या ह्याच्यात आहे का नाही,
ते बी आहे म्हणून
पावसात आहे का कशात आहे, ते फोनच उचलत नाही.
ते बी आहे. आता किती वाजता येतोय काय माहिती, आता केक कट करायचा अजून पण काही पत्ता नाही विचारायचा. त्या रोहिणीच्या बर्थडेच तरी. हे बघा ऑलमोस्ट आमचं आम्रखंड तयार आहे. फक्त यामध्ये आता याला सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवावं लागणार आहे थोड्या वेळासाठी. आता आधीची प्रोसेस दाखवली नाही कारण की लाईट गेली ती आमची, आणि आता पण थोडी लाईट आली पण थोडा प्रॉब्लेम चालू आहे. तुम्हाला पिऊचा आवाज येत असेल, आई पिऊला उचलून धर थोडं. हे बघा फुल लाईट आली आहे का तुम्हाला लगेच. कशाचं बाबा मा केक सगळा पांगला आहे, काय सांगतो तुम्हाला, जाऊ दे आता त्याविषयी न बोललेलंच बरं.
वहिनीच्या घरची.
नमस्कार परी, तुलाच बोलतोय मी. नमस्कार कोण करील? अय मॅडमजी, अय अय, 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 नाही नाही नाही, उटपटांग कामं नाही करायची असे. इकडे कोमल बसलेली. कोमल तू काय करतीयस, कशासाठी?
डाळ वाटतोय, भजे करायचे, वडे करायचे.
मी तर ऐकलं आज तुम्ही पंचपक्वान करत आहात.
हो करून करतोय ना.
काय विशेष आहे आज?
विशेष हे ना, आज दोन कारणे दोन
हो का? आणि आज नाही का कोमल राम आणि रोहिणीसाठी आम्रखंड बनवणार आहे तिच्या हाताने.
बाय. <laughs>
तो हे नको करून, चालू नको करून 2 मिनटं थांब.
नाही करते, एवढं लावून ठेवते.
हां, आणि आम्ही पहिल्यांदाच करतोय, म्हणजे कोमलची इच्छा होती करायची, त्या हिशोबानं आता ट्राय करूया. जमल कोमल आपल्याला?
करूया ट्राय करायला काय जातं.
नाही जमलं तरी आता खाणंच आहे म्हणा. तर आता ही चालू आहे वड्याची तयारी. आम्ही असे वडे करतो बघा. ही डाळ जी असते ना मुगाची, ही थोडी अशी दरदरी दळून घ्यायची, भिजून घालून, आणि त्यामध्ये तिखट मीठ वगैरे मिरच्या वगैरे सगळं टाकायचं मस्तपैकी.
4:30ला भिजत घातली, 8:30ला वाटायची चार दोन.
हां हां, असा विषय. परी तू खाणार आहेस का वडे? तू आम्रखंड खाणार आहे का? आम्रखंड आवडतं का तुला? इकडे बघ. हां, आणि शाळेत कोण जाणार आहे?
मीच.
पप्पा कशी जातील शाळेत आता? पप्पाने एवढी मोठी शाळा शिकली ना बाई.
तरी पप्पांना करायचे लावायची.
मग आज काकाचा आणि काकूची anniversary आहे आणि काकाच घरी नाही सकाळपासून. आज काकाला काकूकडून फटके घरी आल्यावर. हाय की नाही काकू? काकू हाय की नाही?
काकू लई चिडलेली आता, फक्त आमच्यासोबत गोड बोलतीये काकू. रात्री काका आल्यावर काकाला कळाल काय विषय आहे तर, कारण की काकूचा आज बड्डे बी आहे.
चुकलंय त्यांचं,
चुकलं म्हणजे त्या माणसाला काहीच घेणं नाही, घेणं देणं म्हणण्यापेक्षा तो अशा
घेणं देणं नाहीये,
कार्यक्रमामध्ये तो जास्त नसतो.
घेणं देणं ठेवावं लागतं.
हा ना, मग तेच ना.
बायको आहे, पोरगी आहे घरी. मग म्हणायचं नाही ना येतो म्हणून, 2 वाजता येतं, 4 वाजता येतं असं म्हणायचं नाही ना.
आता मग काय
आपण येऊ शकत नाही तर.
तुम्ही असा विचार केला का पाऊस चालू असेल, कुठेतरी अडकून पडला असेल,
मग माणसाने फोन लावला उचलावं, मग कळतं. मग आपल्याला कळतं ना ते कोणत्या ह्याच्यात आहे का नाही, पावसात आहे का कशात आहे, ते फोनच उचलत नाही.
ते बी आहे म्हणून, ते बी आहे. आता किती वाजता येतोय काय माहिती, आता केक कट करायचा अजून पण काही पत्ता नाही विचारायचा. त्या रोहिणीच्या बड्डेच तरी केक आम्ही कापला असता, पण त्याला वाईट वाटतं ना ती आत येऊन असला म्हणून, त्यामुळे आम्ही थांबलेलो आहे.
9 वाजलेत ना आता.
का गं केक खायचा आहे? कोणता? तिला पण केक खायचा आहे. बघू आता काय होतंय काय नाही. म्हटलं चला थोडा व्हिडिओ घेऊया.
भाऊजी आला रे कळल.
हां, आणि आम्रखंड म्हणूया. तसे तर आई आणि दादा दोघं पण जण चिडलेले आहे त्याच्यावर, पण सध्या आता
हो, त्यांना म्हणलं होतं आज जाऊ नका,
हां
काल काही काम नव्हतं, काल नाही गेले, पण आज आज हटकून गेले.
घरी होते ते आलं.
तसंच असतंय रोहिणी, चालूच राहत.
म्हणजे कारण नसताना.
त्यामुळं जरा जास्त राग आला.
पण जाऊ दे कोमल, आपण आपलं काम करूया, मस्त आम्रखंड करूया दोघांसाठी. कसं आहे, नवरा बायकोमध्ये भांडणं बी झाले ते एकत्र होत असतात.
ते एकत्र होतातच, आपल्याला माहिती.
मग
आपण दोघं नवरा बायको आपल्याला माहिती.
जाऊ दे आता काय बोला, आता सकाळी तुम्हाला जेवण दिलं नाही
हा हा हा, जेवण 4 बारा विचारलं काय करू काय करू काय करू, तर तुमचं 1 नाही 2 नाही गेले निघून.
त्याविषयी न बोललेलंच बरं. इकडं पिवबा आहे.
तुम्ही तसंच करता.
पिवबा तुला माहिती का? हां नाही नाही, काकानं लय मोठा थर्ड दिला.
पप्पा जेवले नाही सकाळ.
<laughs> माहिती तुला? <laughs> पिऊ माहिती तुला? हा माहिती आहे का? लगेच निघती, लगेच निघती. इकडं बघा, आईने टोपी घातली तुला. का ग पिवडे? हां बोल, काय खायचं तुला?
आम्रखंड.
तर असा विषय बघा यांचा. चला आता आम्रखंड कसं करायचं ते दाखवतो आता. सगळ्या लेडीज येत असेल, पण ही पोरगी नुसतं माझ्याकडेच येते. काय करूया या पोरीला? हे बघा, थांबा हं. तर हे बघा काय करायचं सांगा बरं.
बाई काय घातलं तेवढे?
नुसतं माझ्याकडे येऊन बसू दे म्हणती. सू केली की नाही? दीदी कुठे? दीदी आपली दीदी कुठे?
आज दीदीने उचलला होता माहिती तो.
खरं काय?
माझ्याकडे आणलं होतं.
असं असं उचललं
बस, तसं नाही करू, तसं नाही करू, तसं नाही करू. दीदी आहे ना बेटा आपली. हां, तर यांचा काय करावं सांगा बरं.
भाऊ आहे आपला भाऊ.
आता मी आत्ताच बाहेरून आलो, म्हटलं चला आता ही माझी चष्मा काढायचा प्रयत्न चालू आहे.
चष्मा घेते पप्पाचा आता.
आम्रखंड कसं करायचं आता हे सगळ्या लेडीजला माहिती आहे, तरी देखील आम्ही दाखवणार आहे, तुम्हाला ते बघावंच लागणार आहे. तर असा विषय आहे. आता पिऊ, पिऊ तुला काय खायचं बाळा?
आमची प्रेमाची विनंती.
तुला चॉकी खायचं? तुला काय आवडतं? मुरमुरे आवडतात तुला?
काय आवडतं तुला?
ते आता मम्मीकडे बघायला लागली, ती इच्छा काय मम्मीनं मला उचलून घ्यायला पाहिजे, पण मम्मी काम करायला लागली.
हे इकडे इकडे पाहिजे हे पाय.
हां, हे सोंगच आहे बाबा एक, काय सांगा. आता रडल रडल. हां, उभा राह, उभा राह, उभा राह, रडू नकोस, रडू नकोस, रडू नकोस. निकल गई, निकल गई, निकल गई. हां, तर चला आता ही कोमल काय करते माहिती आहे का, मिक्सर चालू करते. तिचे मिक्सर चालू झालं की ती तेवढं दळून होऊ द्या, मग तुम्हाला मी दाखवतो आम्रखंड आम्ही कसे करणार आहोत.
हो मी.
आम्ही पहिल्यांदा ट्राय करतोय, पण बघू आता काय करायचं. तर चला परी, तुला आम्रखंड खायचं पुरीसोबत? बरं चला. हे बघा, ऑलमोस्ट आमचं आम्रखंड तयार आहे. फक्त यामध्ये आता याला सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवावं लागणार आहे थोड्या वेळासाठी. आता आधीची प्रोसेस दाखवली नाही कारण की लाईट गेली ती आमची, आणि आता पण थोडी लाईट आली, पण थोडा प्रॉब्लेम चालू आहे. तुम्हाला पिऊचा आवाज येत असेल, आई पिऊला उचलून धर थोडं. हे बघा फुल लाईट आली आहे का, तुम्हाला लगेच फरक दिसला असेल. बस झालं, बस झालं, बस झालं, बस झालं, घे घालून त्याला आता. तर हे घरच्या घरी बनवलेलं आम्रखंड आहे. तर हे थोडं तुम्हाला पतलं वाटत असेल कारण की याला सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवावं लागणार आहे, आणि यातलं थोडं पाणी याच्यामध्ये राहिलेलं आहे, त्यामुळं असा विषय झालेला आहे. पण ठीक आहे, आपण ॲडजस्ट करू शकतो, कारण की आपल्याला
घरीच खायचं.
का गं तू ते बारीक केलं नाही का आंबा, मग ते गुठळे गुठळे कसे राहिले?
केलं ना. हे जे ये
बरं ठीक आहे.
दह्याचे एखादी राहिली असं एखादी. हा हा, ही राहिली.
हां केली बारीक कोमलनं. बघा छान झाले की सांगा आम्रखंड.
ठेवू का?
हां, हे रामसाठी रोहिणीसाठी आहे. तर हे थोडं टेस्टसाठी जायफळ त्यामध्ये किसून टाकत आहे. जास्त टाकशील बस, किस फिरवून त्याला एकदा
केस नंतर टाकू का?
ठेव ना टाकून त्याला एकदा मिक्स करून घे मस्तपैकी. ते रोहिणीला माहिती आहे, रोहिणीने ठेवलं आता काढून नाही का इकडे ठेवलं ना, ते वरती ठेवलं.
गेलेलं आहे.
गेली परत आमची लाईट. त्याला मिक्स करून घे पहिले याला. आणि हे जे केसर आहे ना, मी मनालीवरून आणलं होतं बघा.
स्पेशल रोहिणीसाठी आणलं पण रोहिणीने काही वापरलंच नाही. कसं झालं सांगा. हा आमचं श्रीखंड घरच्या घरी. बस बस बस, घ्या फिरून त्याला एकदम मस्त. राख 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 द्या ठेवून मग.
फ्रीज व पण लाईट.
येईल ना. आपण थोडं टेस्ट करूया, कारण की आमचं दही जे आहे ते थंडच होतं. एक सेकंड थांबा, दे गया वाटीत. टेस्ट करून सांगतो मला मी. एक नंबर, खरंच छान झाले.
हा.
ठो चमचा दे. छान झालेले मस्तपैकी. आता एवढं संपवणार आहे आणि मग तुम्हाला आता थोड्या वेळाने भेटतो, कारण की रामभाऊ अजून पण आलेला नाही. तर हे बघा, हे केकचे हाल काय झालेले आहेत. म्हणजे हे झोमॅटोहून जे लोक येतात ना, हे असे केक आणतात बघा.
त्यांची काही गलती नाही पण.
त्यांची काही गलती नाही, पण हे नुकसान कोणाला आहे? 500 रुपयाचं नुकसान कोणाला आहे? आता हा केक कापायच्या लायकीचा आहे का तुम्ही सांगा मित्रांनो. काय बोलू आता या गोष्टीवर सांगा.
काय करू आता मी त्याला काहीच नाही करू शकत
आता याचा डायरेक्ट काला करून खाणं आहे आम्हाला. तर यावेळेस तरी मी खूप डिसअपॉइंट झालेलो आहोत झोमॅटोमुळे.
चांगलं आहे, त्याला काय.
पहा ना, लई चांगलं आहे बघा ना. पहा दादा, चांगलं आहे का बघा बरं केक?
इथंच लावते का बरोबर नाही?
केक बघा चांगला आहे का? तुमची आई म्हणते मस्त आहे म्हणजे बघा.
इकडं
सांगा. अरे अरे अरे, कोण?
पडत नाही.
सांगा ना तिला, ती म्हणते मस्त आहे म्हणते बघा ना.
काय बोलले?
म्हातारी मला म्हणजे शर्ट का?
गेले 500 रुपये आहे माझे आता, काय नाही तर.
हा, तू आणलाय?
हा झोमॅटोनं असा आणला पा त्या लोकांना बॅगेट.
उद्याच्या बघा बरं
सांग सांग त्या, सांग फोन सांग फोन.
सांगितलं ना त्यांना, दादा ते ऑर्डर घ्या, हे घेत नाही माझी, मेल करा म्हणताय आम्हाला.
आवडला का तुम्हाला? अजून काय प्लॅन
मेल टाकलाय मी त्यांना.
इतकं चांगलं कसं काय निघालं?
काय करावं असं
आण बरं ते.
कापायच्या लायकीचं पण राहिलं नाही तो केक. आणि यानं 2 केक आणलेत ऑलरेडी
बघा किती वाजले.
एक नेलाय तिकडं आता ये.
न सांगता. हा एक आणला आहे,
तुम्ही परत मला कमेंट करून म्हणता रामदादा काय
कुठला आहे हा केक? कार्निवलचा आहे.
तुम्हाला टाइम दाखवायला किती वाजले काय.
हा चॉकलेट केक आहे. हा एक आणला आहे छोटा
आण मग जा
पेस्ट्री
परीसाठी आणली ती.
आणि तिकडं आणलेलं आहे.
त्याला फिटिंग करून घे ते ड्रेस
चला बसा पटकन कापा, 12 वाजले बाबा. तुम्हाला जरा कळत नाही काय करावं काय नाही. राव तुला समजत नाही का कधी वाजता काय तर.
तू घे बरं केक जा.
ती परी झोपून गेली, वाट पाहत दिसली का मित्रांनो तुम्हाला? किती वाजले आता? तुम्ही घड्याळीत टाईम बघा आता. हे टाईम असतो का बघा आता केक कापायचा 11 वाजता. हां
बरं, जाऊ.
चुकी कोणाची?
अरे बाबा, तेच माझं म्हणणं आहे ना.
चुकी कोणाची? माझी थोडी चुकी.
तो 2 वाजता बोलून गेला आणि ते किती वाजता आलाय तो? परत आईवर चिडतोय. मला तेच समजत नाही आहे तुमचं.
माझी थोडी चुकी आहे. चुकी कोणाची?
घे गोवाळ, चल घे ग बाई, ये.
ते तिलाच.
चल रोहिणी, चल.
इकडे घ्या ना केक. या इकडं. चल बस.
ती पोरगी झोपून गेली बघा, वाट बघू बघू बघू.
एक दीड तास झाला.
नाही तर काय, एक तास झाला झोपून गेली.
बघा लागली कधी येतील कधी नाही, कधी येतील बघा.
जाऊ द्या. आई ये ग इकडे.
आईला बोलवा.
आई
इकडून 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 इथं काय सोपा.
चल ना. हां चल चल चल, काही नाही, चल. नाही रडत, चल ती थोड्या वेळ झोका दिली.
अरे इथे सोपा.
ते माचीस द्या ना
कुठं? नाही नाही, राहू दे आता,
अंदर तिथं.
ते लावायला.
राहू दे, काही नाही होत.
हो ना, ती बी काय
आहेत ना, उजेड करू आपण हे काय उजेडच आहे तिथं पण.
आणि
हे कसं लावतो मला माहिती.
ते नका लावते, कशाला लावताय तुम्ही?
नाही लावू, दोन आणले भाऊ ते. लावू दे नाही ते ला.
अरे ते सगळं केकवर उडतं त्या.
इकडं साईडला घेतो मी, जातो त्याला.
असं थोडंसं कमी दिसलो.
लाव. दे इकडं माझ्याकडे.
धरा, तुम्हीच लावा, आम्हाला नाही लावते.
लाव, चल लाव.
हा लाव.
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 मला पण वाट.
धर व्हिडिओ. धर ना.
जाय.
आणि घेते.
द्या द्या.
कॅमेरा घेतो हातातला.
बाई, दिलं पण नाही.
बस झालं.
काय कमाल आहे बाबा.
एवढं काय भेस दिसलं नाही.
ते गेलं लगेच.
चला
वर दुसरं घ्या.
गेलं मी गायबच झालं.
कापा, चल.
चल काप ना.
ओळख बाई कोमल. मग हो का ओळायचं?
नाही बाबा, एवढं धराय.
काय एवढं धरण तेवढं धरण लावले बाई.
थोडंच राहतं त्याच्यात, काही जास्त नाही.
गोगाने एवढा मोठा आणला.
काय कशाचं बाबा, मा केक सगळा पांगला आहे, काय सांगतो तुम्हाला, जाऊ दे आता,
केक केक.
काय?
त्याविषयी न बोललेलंच बरं.
कसं काय म्हणलं? पैसे गेले काय?
वहिनीच्या घरची कशाची वडी ती?
इकडे बघ कोमल, एक फोटो घेतो.
खोबऱ्याची वडी.
इकडे बघ रोहिणी. इकडून ओळायला.
आणि लाईट जा. चालेल.
लाईट नाही बाबा आमची खोपडी नगरमध्ये, काय सांग. बघ इकडं कोमल फोटो घेतो एक. ओके चला कापा आता केक. मदत घ्या ना दोघांच्या.
ते वाढदिवसाचा केक आहे.
असं कसं घेतो? अरे बाबा, दोन दोन कापायचे का आता?
हे हिच्या, हा हिच्या बर्थडेचा केक या.
ते नाही ना.
कापा चला.
काप. Happy Birthday Rohini, happy birthday.
आमच्या घरातली मंडळी. चल रोहिणी, कोमल कोमल वाकून गेली बाबा. चला खाऊ घाला पटापटा, चला बरं. चल आई पटापटा पटापटा चल. उभा राह कोमल, एक मिनिट फोटो घेऊ दे मॅम. आई थांब एक मिनिट, फोटो घेऊ तिचा. थांब ना, थांब फोटो घेऊ दे. एक एक थांब ना, एक एक फोटो घेऊ दे ना. केक खाऊ घाल ना.
नाही दादा काय बोलू.
आई हट बाजूला एक मिनटं थांब, एक मिनट आई, आई एक मिनिट थांब.
थांब आता.
जा. ते तिला तिचा बड्डे आहे ना, त्याला कसं देते तू? हां हा सा इकडं पा. ठीक आहे चला. या आजीबाई,
जाओ दादा इकडे.
आजीबाई आजीबाई चला चला चला, आजीबाई आजीबाई चला चला चला.
हा या आज.
त्यांचं काही कामच आहे का?
आमचं जेवण झालं बाबा, काय सांगा. हे रोहिणीच आहे अजून त्याचं.
रोहिणीच आहे, बर्थडेच आहे,
हां
ते हात बोलवलं द्या.
anniversary च आहे इकडं.
चला आजीबाई इकडे बघा आजीबाई. हां मस्त छान. चला दादा दादा. चला हो आजीबाई इकडे चला. झालं तुमचं anniversary केक नका खाऊ घाला आता,
रामाला
हो.
त्याला नाही पाहिजे. ते उशीर आला ना.
रोहिणी खाऊ घातलं ना
हां इकडे बघा दादा, ते उशीर आलेत ना, त्यांची शिक्षा आहे ती.
आता आणखी
हां आता मी खाऊ घालतो थोडे. पकड एक, कोण पकडता पकडा असा तुमचा मोबाईल.
मी बघ.
हां
जागा.
घे बाई, happy birthday.
Thank you.
ठेव केक दुसरा. ते नको पाहू, ते झालं गरम.
सगळे कालच होते दादा, लाईटच नाही.
काल चांगला काला करा तीन मिक्स आणि मस्त खायचा.
सगळे बोट चांगले झाले.
हां चला बसा पटकन आता, चला बरं.
ते दुसरं कुठे? हा
चला घ्या बरं लवकर, चला बरं पटापटा पटा पटा पटा.
तेच ना चाकू जो केक
हां
त्या बरं भाऊकडाच.
तेच चाकू अंदर केक पडला.
हां चला
हा हे लावायचं ना का नको?
नाही ना.
बघ आता लावायचंच लाव बाबा तू.
नको.
जाऊ देऊ का? हा चाल.
चला बरं वाजवा टाळ्या. चला happy birthday to you, happy birthday to you.
anniversary हो.
चला खाऊ घाला. ओके.
हम्म.
कितीकच कितीकच केक खाऊ घालती कोमल.
बस झालं.
आता यांना यांचं बाकी ना
चला मस्त छान.
लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा दोघांना.
Thank you.
एवढाच व्हिडिओ होता आजचा.
तर तुम्ही सगळेजण म्हणता की त्यासोबत असं काहून वागता, तर हेच कारण आहे.
सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी शेअर केलेला परत एकदा म्हणतो की thank you, thank you so much.
कळालं का? दुपारी 2 वाजता यायचं म्हणून तो रात्री 11 वाजता घरी आला आहे.
तुम्ही व्हिडिओ पण आता बघताय व्यवस्थित.
11 वाजता आला, सगळे जेवण झाले, आता ती झोपायची तयारी रोहिणी, ती चिडचिड वेगळीच.
बाकी कमेंट करून सांगा व्हिडिओमध्ये काय चुकलं, माझी चूक असेल तर ते पण सांगा.
द्या सोडून आता सगळ्या गोष्टी जाऊ द्या. झालं ते सगळं व्यवस्थित झालं.
तर चला,
बड्डे होता एकदम व्यवस्थित मस्त झालेला आहे. तर चला आता या व्हिडिओ हो ते देईन त्यांना खायला एकदा टेस्ट करायला.
बर्थडे गिफ्ट उद्याच्या व्हिडिओ पाहत.
मम्मी
रोहिणी टेस्ट कर ना ते कसं झालं तर महिन्यातून की हां
आंब्याचं आहे ना म्हणून
मला ते आंबेच थोडी जमणार.
ते घे ना साखर.
हे काय घास काही नाही होत, थोडं खा थोडं खा, फक्त चव बकच झाली तर.
तुला वाढ हा उलउलीच घे. आज वाढदिवसासाठी केलं त्याला.
छान झालं.
हा, त्यासाठी केलं ना, मी हातात टाकलं.
ओके टाक आजी हातावर थोडं
एवढं.
मग काय आलं.
प्रसाद आहे ना, घ्या ना. बापा आजीबाई नका बघू कशी खायली तर. तुम्ही बघसाल तर मला शिवाय देसाल, त्यामुळे नकाच बघू. तर चला आता मी करतो व्हिडिओचं एंड. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला काय वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा. डोळ्यावर झोप आलेली कारण की 11:30 वाजलेले आहेत. चला सगळ्यांना परत एकदा बाय बाय. मी घेतो परीला, जातो रूममध्ये आता. परी आता सकाळीच केक खाईन.
आहो.
चला सगळ्यांना काळजी घ्या आणि सगळ्यांना परत एकदा बाय बाय.
गिफ्ट उद्याच्या व्हिडिओमध्ये दिसणार आहे बाहेर.